चला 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 चला, आले का? आले आले आले. चलो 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 चलो, आले का? किती जण आलेत?
I recommend Pronamel by Sensodyne daily.
Okay, चला, वेळ कमी असल्या कारणानं लगेच सुरुवात करणार आहोत. दहा वाजता गणित बुद्धिमत्तेचं आपल्या ॲप्लिकेशनमध्ये लेक्चर होणार आहे. शिंदे सर येऊन बसलेत, त्याच्यामुळं आपल्याला पंध वीस ते पंचवीस मिनिटामध्ये लेक्चर पूर्ण करायचं आहे आपलं. ठीक आहे, चला चला चला, पटापट पटापट लाईकच्या बटनवर क्लिक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि लेक्चरला सुरुवात करायची बघा. चला, आले का सगळे? जॉईन व्हा पटापट पटापट. लोहा जितना तपता है उतनी ही ताकत भरता है. गौर से सुनो, लोहा जितना तपता है उतनी ही ताकत भरता है, सोने को जितनी आग लगे उतना ही प्रखर निखरता है. सूरज जैसा बनना है तो सूरज जैसा जलना होगा, नदियों सा आदर पाना है तो पर्वत छोड़ निकलना होगा. और हम आदम के बेटे हैं क्यों सोचे राह सरल होगा, हर संकट का हल होगा, आज नहीं तो कल होगा, आज नहीं तो कल होगा, आज नहीं तो कल होगा. नमस्कार माझ्या प्रिय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, सर्वच प्रकारच्या स्पर्धा परीक्षेतील आणि अखंड भारतातील माझ्या लाडक्या विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, मी प्राध्यापक मारुती विठ्ठल शेळके आपल्या सर्वांचं आपल्या सर्वांच्या लाडक्या व्यासपीठावर अर्थात शेळके मास्टरमाइंड अकॅडमीच्या या व्यासपीठावर सहर्ष सहर्ष असे स्वागत करीत आहे. बर, आपल्याला आपण मी तुम्हाला पाठवलेल्या टायटलनुसार लिंकनुसार आपल्याला कोणता टॉपिक शिकायचा आहे पा, तर टॉपिक शिकायचा आहे तो म्हणजे टी टीच्या सी टी टीच्या तयारीसाठीचा बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र, C D P child development and pedagogy. आणि या विषयामध्ये दोन हजार चोवीसला सुद्धा दोन हजार पंचवीसला सुद्धा टी टीला पण सी टी टीला पण एका टॉपिकवर प्रश्न आला होता आणि ते प्रश्न कोणते तर सहज प्रवृत्ती. आणि विशेष म्हणजे या सहज प्रवृत्तीवर जे जे प्रश्न आले होते ते सगळे संदिग्ध आले होते, वादात सापडलेले आहेत. हे तुम्हाला आत्ताच्या दोन हजार पंचवीसच्या प्रश्नपत्रिकेवरून सुद्धा जाणवलं असेल. आणि याच्या क्लिअरिटीसाठी आपलं पुस्तक तुम्हाला शंभर टक्के संदर्भ म्हणून कामाला आलंय, उपयोगाला आलंय. आणि त्याच्यामुळं पहा आज त्याच टॉपिकवर P Y Q M C Q जे आहे ते प्रश्न पाहणार आहोत फास्टमध्ये पहा. यासाठी आपण आता काय केलेलं आहे, बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्राचे जेवढे टॉपिक आहेत त्या सर्व टॉपिकवर त्या सर्व टॉपिकवर प्रत्येक टॉपिकवर ज्ञान आकलन आणि उपयोजनावर आधारित टेस्ट ऑनलाईन सोडवण्यासाठी टेस्ट, त्याच्या पी डी एफ आणि त्याच्या त्या टेस्टच्या विश्लेषणाचं लेक्चर, अशा प्रकारचा नव्यानं कोर्स आपण सुरू करत आहोत आणि त्याचं ओपनिंग आज आपण याच टॉपिक सहज प्रवृत्ती या टॉपिक पासून करत आहोत, ज्याच्यामध्ये तुम्हाला सोडवण्यासाठी ऑनलाईन टेस्ट असते, डाउनलोड व झेरॉक्ससाठी पी डी एफ असेल आणि त्या टेस्टच्या विश्लेषणाचं लेक्चर असेल. आणि हा कोर्स तुम्हाला ओनली ओनली नाईन्टी नाईन रुपीजमध्ये उपलब्ध करून दिलेला आहे. तो आता उद्यापासून आपण तो लॉन्च करत आहोत, त्याचं पहिलं डेमो लेक्चर. ओके, तर बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्र हा जो टोटल कोर्स ज्यांनी घेतलाय त्यांना याच कोर्समध्ये मिळणार आहे, त्यांना परत घ्यायची गरज नाही. परंतु ज्यांना सेपरेट घ्यायचा असेल टॉपिक टेस्ट सिरीजचा तर ते घेऊ शकतात, लक्षात राहू द्या. हा कोर्स ज्यांनी घेतलेला आहे टोटलचा, त्याच्यामध्ये त्यांना टॉपिक वाईज टेस्ट आतापर्यंत दोन हजार तेरा ते दोन हजार पंचवीस पर्यंतच्या पी वाय क्यू टी ई टीचे बालमानसशास्त्राचे याच पद्धतीच्या टेस्ट सर्व तुम्हाला उपलब्ध होतील. सर्व रेकॉर्डेड कोर्स, लाईव्ह लेक्चर सर्व यामध्ये असणारे पहा. ओके, आणि हा आपल्या बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्राच्या ज्या नव्या आवृत्तीनं टी टी दोन हजार पंचवीस काय चमत्कार केला म्हणजे तीस पैकी पेपर एक चे सत्तावीस आणि पेपर दोन चे सव्वीस प्रश्न ज्या पुस्तकामध्ये आलेले. हे पुस्तक ज्यांना मागवायचं असेल, ज्यांना घ्यायचं असेल त्यांनी माझ्या स्क्रीनवर दिसणाऱ्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सअपला पुस्तक पाहिजे असं मेसेज करा. खरं तर या पुस्तकाची किंमत जी आहे ती साडेचारशे रुपये आहे, पोस्टल चार्ज पासष्ट असे पाचशे पंधरा होतात. मात्र आपण ऑल ओव्हर इंडियामध्ये चारशे रुपयात घरपोच देतो. मला फक्त पुस्तक पाहिजे, मेसेज करा. चला, आणि आता मला पटापटा पटापटा उत्तरं द्यायला सुरुवात करा. वेळ कमी आहे, दहाला आपल्याला संपवायचंय आणि शिंदे सरांना सांगितलं दहा वाजता आम्ही संपवणार, काय टेन्शन नका घेऊ. ओके, चलो. हा, चुकलेल्या प्रश्नांचं मार्क मिळणार आहे. पंधरा तारखेपर्यंत आपल्याला फायनल उत्तरपत्रिका येणार आहे, फायनल निकाल लागणार आहे, काळजी करू नका. चला, शिक्षक भरतीची या आत्ता दोन हजार पंचवीस ला झालेल्या अभियोग्यतेच्या भरतीची प्रोसेस सुद्धा सुरू होत आहे. दहा हजार जागा भरल्या जात आहेत. पा, दोन उत्तर देत आहे पा.
मॅकडुगलच्या मते पलायन या सहज प्रवृत्तीशी कोणती भावना? पा, सहज प्रवृत्ती ही पलायन आहे. मॅकडुगलने जरी चौदा सहज प्रवृत्ती मांडलेल्या असल्या तरी त्याच्यामध्ये अनेक ऍड होऊन अनेक अनेक सहज प्रवृत्ती ज्या आहेत त्या परीक्षेला येत आहेत. त्यानं चौदाच मांडल्या, परंतु आता वाढलेल्या आहेत. बर, मग त्या सहज प्रवृत्ती म्हणजे जन्मजात आलेल्या ज्या वृत्ती आहेत आपल्या वागण्याच्या, त्याच्यामध्ये प्रत्येक प्रवृत्तीमध्ये काहीतरी भावना असते, भावना असते. बघा ना की पळून जाणे, काय पळून जाणे अशा प्रकारची सहज प्रवृत्ती. मग पळून का जातो माणूस? बायकोला पाहिलं घाबरला पळाला, नाही नाही आपलं वाघाला पाहिलं ते चुकलंच, तर वाघाला पाहिलं भीती वाटली आणि पळाला, म्हणजे भीती ही भावना त्याच्या पाठीमागे. पहिली गोष्ट, या टॉपिकवर तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळवण्यासाठी पहिला मुद्दा या प्रवृत्तींचा अर्थ कळला पाहिजे. दुसरा मुद्दा त्याच्यामध्ये दडलेल्या भावना समजल्या पाहिजे. तिसरा मुद्दा की त्या प्रवृत्तींसंदर्भात काय काय उद्दीपक असतात, चेतक असतात ते कळलं पाहिजे. म्हणजे बायको आली म्हणजे पळाला, ते आपलं वाघ आला म्हणजे पळाला, ते सारखं सारखं तसंच होतंय, कुणास ठाऊक काय होतंय. तर अशा रीतीनं की वाघ आला हे उद्दीपक आहे, मग ते भीती निर्माण होणार आहे. नाही तर असं म्हणणार आहे का वाघ आला, oh my god how sweet, one selfie please, असं म्हणणार आहे का? म्हणून तुम्हाला ते चेतक बाह्य उद्दीपक कळायला पाहिजे. हा टॉपिक आपल्याला का फसवतोय तर आपण ते समजून घेतलेलं नाही. ठीक आहे, झालं प्रवृत्ती, भावना, उद्दीपक. आणि त्याच्यानंतर चौथा महत्वाचा मुद्दा आहे काय, तर याचं प्रशिक्षण, याचं प्रशिक्षण आणि या प्रशिक्षणातून त्या भावनेला, त्या प्रवृत्तीला योग्य दिशा देणं, त्या वर्तनाला योग्य दिशा देणं हे इथं अपेक्षित आहे. एवढे चार मुद्दे ज्याला कळले ना त्याला या टॉपिकवर पैकीच्या पैकी मार्क्स मिळाला. आता पलायन काय आहे, भीती आहे, ऑप्शन नंबर दोन आहे. तुमचं सगळ्यांचं उत्तर बरोबर आलेलं आहे पा. चला दुसरा प्रश्न, हा वाघीण दिसली बर. चला दुसरा प्रश्न, एखादा बालक खेळणी तोडून ती पुन्हा जोडण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याच्यात कोणती सहज प्रवृत्ती आहे? चलो चलो, आता काय करते बारकाले टाबरले आघाव, खेळणी तोडीतेत फोडीतेत आणि मग मम्मी पप्पाला वाटतं हो पोरग इंजिनियर आहे. इंजिनियर काय होतंय डोंबल्याचं, फोडाफोडी करतंय नुसतं, घर फोडीतंय का काय पुढं बघा. हा, मम्मी पप्पाला वाटतं हो का पोरग काय गुणाचं ए इंजिनियर होतंय पुढं. चला चंद्रपूरला टायगर आहेत, बर बर बर, चलो चलो, नक्कीच कोर्सचा नक्कीच पुस्तकाचा फायदा झालाय होणार.
टीईटी सारखा सांगितलं की मनीषा मॅडम पाठीमागच्या आठवड्यामध्ये सीटीईटीचा सिलेबस सांगितला, बघा युट्यूबला लेक्चर. चौथं उत्तर सांगताय, एखादा बालक खेळणी तोडून, तुम्ही काय म्हणताय जिज्ञासा, बर एखादा बालक खेळणी तोडून ती पुन्हा जोडण्याचा प्रयत्न करत आहे, त्याच्यात कोणती सहज प्रवृत्ती? चुकले चुकले चुकले, जिज्ञासा नाही. अरे त्यानं नुसतं तोडली असते ना, तोडली तर मग जिज्ञासा म्हटले असते तुम्ही. नुसती तोडली नाही, तोडली नाही तर तो परत जोडतोय, तोडून परत जोडतोय ना, इथंच तर आपण फसतोय. म्हणून उत्तर कुठं आलं? विधायकता, ऑप्शन नंबर तीन, पर्याय क्रमांक तीन उत्तर आहे, जिज्ञासा नाही. नुसता तोडतोय का पुन्हा पहा, तोडून ती जोडतोय, जोडतोय तो विधायकता, त्याला म्हणतात कन्स्ट्रक्टिव्हिटी. कन्स्ट्रक्टिव्हिटी विधायक रचना करतोय, परत जोडतोय तो, आणि म्हणून पुन्हा एकदा फसलेले आहात ऑप्शन नंबर तीन. हे असली सहज प्रवृत्ती दिसताना सहज आहे, पण तसं नाही, दिसतं तसं नसतं, म्हणून जग फसतं आणि तसंच झालंय. इन्स्टावरचे फेस पाहून, इन्स्टावरचे फेस पाहून अलीकडं तरुण तरुणींना तसा जोडीदार पाहिजे असं वाटायला लागलंय, पण रियालिटीच्या जगामध्ये तसं एकही थोबाड दिसत नाही. तसं सहज प्रवृत्तीचं आहे, नाव सहज प्रवृत्ती, प्रश्न साधे साधे दिसतायत पण फसवतायत, पण फसवतायत. लक्षात राहू द्या. दोनच प्रश्न झाले, तिसरा प्रश्न सुरू आहे, लक्षात राहू द्या. चला तिसरा प्रश्न, मार्च मध्ये पवित्र पोर्टल सुरू होणार आहे बघा. पवित्र पोर्टल बद्दल सकाळी सकाळी मी किंवा आता थोड्या वेळात रेकॉर्ड करून एक दहा मिनिटाचं लेक्चर पाठवतो, सगळ्या अपडेट, त्याचं पीपीटी बनवायचं काम चालू आहे, सांगतो. यस, चला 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 पुढचा प्रश्न आहे. युगु युयुत्सा, युयुत्सा आता असला शब्द तर कसं व्हायचं, युयुत्सा म्हणून समानार्थी पण घेतलाय. लढाऊ वृत्ती या प्रवृत्तीचा मूळ उगम कोणत्या भावनेत आहे? लढाऊ वृत्तीचा मूळ उगम कोणत्या भावनेमध्ये आहे? तर भीतीमधून लढणारे का? नाही होत. दुःखामधून लढणारे का? प्रेमातून लढणारे का? नाही. तर ऑप्शन नंबर दोन आहे रागातून, क्रोधातून लढाई होती. तुझं माझं तुझं माझं करता करता राग होतोय, क्रोध, राग, बरोबर आहे की नाही? त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघा, चला फास्ट. वर्गात एखादा विद्यार्थी सतत इतरांचे लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करतोय, बर लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करतोय, तेव्हा त्याच्यात कोणती प्रवृत्ती प्रबळ असेल? शायनिंग मारते. काही कॉलेजचे पोरं पुरी मुद्दाम सगळ्यांनी आमच्याकडे पाहण्यासाठी, म्हणजे स्वतःकडे पाहावं यासाठी उशिरा येतील आणि मग म्हणजे may I come in sir, ते बाहेर.
सगळ्यांनी पाहिलं पाहिजे. तर अशी प्रवृत्ती कोणती असं विचारलं जातं. शरणागती आहे का? नाही. काम नाही, दैन्य नाही, आत्मप्रम प्रकटीकरण, स्वतःची शायनिंग, बरोबर आहे की नाही? आत्मप्रकटीकरण. ओके, नेक्स्ट, पुढचा प्रश्न घ्या. जिज्ञासा या सहज प्रवृत्तीचा शैक्षणिक उपयोग खालीलपैकी कोणता? जिज्ञासा, आता माहिती आहे उत्कंठा, क्युरिओसिटी, जिज्ञासा. मग शिस्त लावणे आहे का? अजिबात नाही. पाठांतर करणे, जिज्ञासा आणि पाठांतराचा काय संबंध आहे? शोधवृत्ती वाढवणे, ऑप्शन नंबर तीन, शोधवृत्ती, जिज्ञासा, सर्च, भीती घालणे याचा काही संबंध नाही, ऑप्शन नंबर तीन आहे. असं फटा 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 जमलं पाहिजे, कन्फ्युजन नको. आत्मप्रकटीकरण बरोबर. पुढे चला. भूक लागल्यावर अन्नाचा शोध घेणे ही कोणती सहज प्रवृत्ती? आता भूक लागल्यानंतर अन्नाचा शोध घेतोयच माणूस. आता पहा मग काय त्याला अन्वेषण, संशय, काम, पलायन. आता बघा हे पलायन कुठे पळून जातंय, भीती. आता काही जण तिला घेऊन पळून जातात, नाही तर काही जण त्याला पळून घेऊन जातात, नाही तर काही जण दोघं पळून जातात. ती सहज प्रवृत्ती इथं नाही, तिथं ती राक्षसी प्रवृत्ती आहे, लक्षात राहू द्या, त्याचा काही विषय नाही. हा, रोज प्रकरण ऐकायला येते. हम्म, पहिलंच प्रेम आहे म्हणते मी, त्याच्याशिवाय जगू शकत नाही, पहिला पहिला प्यार है. हा, लय अवघड झालंय खरं तर. कशाचा पहिला? सातवा आठवा प्यार है, जिया बेकरार है, आजा मेरे बालमा नाही तो नववा तयार है. असली डेंजर परिस्थिती. ज्या आई वडिलांनी पंचवीस तीस वर्ष वीस वर्ष सांभाळलं, त्या आई वडिलांचं पहिलं प्रेम नाही हिला किंवा त्याला कळलं, अशी डेंजर परिस्थिती. म्हणून पळून जाणं ती प्रवृत्ती इथं घ्यायचं नाही. काम प्रवृत्ती नाही, संचय, संचय कलेक्शन, त्याचा विसर. अन्वेषण, अन्वेषणचा अर्थच आहे अन्नासाठी शोध घेणे. अन्वेषणचा अर्थच आहे अन्नासाठी शोध घेणे, ऑप्शन नंबर एक. आणि म्हणून लक्षात राहू द्या की सहज प्रवृत्तीमध्ये तुम्हाला शब्दाचा अर्थ नाही कळला तर प्रश्न चुकला, प्रश्न चुकला. पुढचा प्रश्न, पहिले प्रेम म्हणजे आई. यस, लय भारी. हा, सगळे तुमच्या सगळ्यांचे अनुभव मी गोळा करीत गोळा करीत माझा अठरा वर्षाचा ह्या अनुभव आहे आणि त्याच्यामुळं पाहतो. क्लास घेतल्यावर पुस्तकच किती आहे? चारशे रुपयात घरपोच आहे मॅडम. ॲक्च्युली किंमत साडेचारशे आहे, पण मी चारशेत घरपोच देतो. आणि आता संपत आलेत, लवकर बुक करा. संघटित खेळ खेळताना मुलांमध्ये कोणती प्रवृत्ती? संघटित खेळ खेळत असताना मुलांमध्ये कोणती प्रवृत्ती दिसून येते सांगा.
सतरा जानेवारीला काय काळजी करू नका, त्यावेळेस आपण <clears throat> पुन्हा जॉईन करू. एक दोन बार पा काय तर संघटित खेळ म्हणल्यानंतर एकाकीपण असणारे का नाही, सामूहिकता, संघ प्रवृत्ती त्याला असंही म्हणतात, संघ प्रवृत्ती. ऑप्शन नंबर दोन उत्तरे, पर्याय क्रमांक दोन उत्तरे. नेक्स्ट, मॅकडुगलच्या मते सहज प्रवृत्तीचे किती पैलू असतात सांगात. मॅकडुगलच्या मते ज्यांना हे चौदा सहज प्रवृत्ती मांडलेल्या आहेत त्या मॅकडुगलच्या मते मी घेतले आहे पुस्तक, ओके बरोबर. तर पहा सहज प्रवृत्तीचे पैलू किती आहेत, तर सहज प्रवृत्तीचे पैलू तुम्हाला माहिती आहेत, फक्त ते आहेत म्हणून माहिती नाही म्हणून गडबड होणार आहे. ज्ञानात्मक, त्यानंतर भावात्मक आणि त्यानंतर क्रियात्मक असे तीन पैलू आहेत. तीन म्हणजेच ऑप्शन नंबर दोन, पर्याय क्रमांक दोन. पर्याय क्रमांक दोन किती, तीन पैलू आहेत. यस, चलो नेक्स्ट, पुढचा प्रश्न बघा. परीक्षेत नापास झाल्यामुळे एखादा विद्यार्थी रडत शिक्षकाकडे मदतीसाठी जातो. हा, नापास झाल्यावर रडन आणि वर्षभर तिकडे बोंबलत फिरन. शिक्षक म्हणत ते अभ्यास कर अभ्यास कर, हा करा तुम्हीच अभ्यास सर, हा आम्ही चाललो, असं रडत रडत गेलाय. मग मग आता कोणती प्रवृत्ती आली? आता आली शरणागती. वाचवा वाचवा सर मला वाचवा. ऑप्शन नंबर एक, पर्याय क्रमांक एक. युयुत्सा म्हणजे लढाऊ वृत्ती आहे, त्याचा काय संबंध नाही. जिज्ञासा वेगळं, पलायन वेगळं. पर्याय क्रमांक एक. नेक्स्ट, पुढे बघा, संचय या प्रवृत्तीमुळे बालकांमध्ये कोणती सवय लागते? संचय ही प्रवृत्ती असते ना, संचय, विशेषतः महिला मंडळामध्ये तर लय मारण्याची, किती कलेक्शन आणि किती काय माप नाही. बाराशे बांगड्या पिना, तेरा हजार साड्या, काय माप नाही त्याला, माप नाही. भारत देशामध्ये महिलांमध्ये एक नवा छंद आलाय, नवा छंद. What is your hobby? तर काय म्हणायचं त्याला आता बा, खरेदीला शॉपिंग, शॉपिंग. हा मला ते शब्द बी आठवाना. शॉपिंग छंद, शॉपिंग छंद आहे का? गरजेपुरत्या गोष्टी खरेदी कराव्या लागतात, तो का छंद असतो का? पण छंद सुरू झालाय, छंद सुरू झालाय. वस्तू वाटण्याचा नाही, वस्तू गोळा करण्याची. ऑप्शन नंबर दोन, वस्तू तोडण्याची नाही, अभ्यास करण्याची नाही. ऑप्शन नंबर दोन. हा ओळखलत का सर मला? दररोज पळून जात होतं कोण? असं हे सगळं. पुढे पहा, आश्चर्य ही भावना कोणत्या सहज प्रवृत्तीमुळे? आश्चर्य, आश्चर्य ही भावना, हा ज्वेलरी. तेरा के सध्या एवढ्या कुठे सर?
<clears throat> किती आहेत मग? मोह आवरत नाही. मला काय माहिती कोणाकडे किती आहेत, मी आपल्या जनरली सांगतोय, मी कुठं मोजीत बसलोय, आपल्या मागं आपले उद्योग, <clears throat> बरोबर आहे की नाही? तर आश्चर्य कुठे? विसर्जन, जिज्ञासा आली ना, आश्चर्य जिज्ञासा, बरोबर, युसा सामूहिकता नाही, ऑप्शन नंबर दोन आहे, बरोबर आहे की नाही? पुढे हसणे ही सहज प्रवृत्ती मॅकडुगलच्या कोणत्या कशाशी संबंधित आहे? हसणे, हसायला पाहिजे, लक्षात राहू द्या. जगामध्ये हसणे ही सहज प्रवृत्ती, ही उच्च सहज प्रवृत्ती आहे, लक्षात राहू द्या. काही सहज प्रवृत्ती या नॉर्मल आहेत, साध्या आहेत, म्हणजे काय भूक लागल्यावर खाणं कोणी बी, कुत्रं बाजार खाते, माणूस खाते, सगळे खाते, बरोबर आहे की नाही? पण पण हसते, गाढव हसत नाही, गाढव हसत नाही. म्हणून माणसाच्या आयुष्यामध्ये जेवढं हसू कमी कमी होत जाईल ना, तेवढं माणूस गाढवपणाकडे चाललाय, लक्षात घ्यायचं. म्हणून हसत जा, माणसाचं मनुष्यत्वाचं एक लक्षण आहे आणि मग ते आनंद आहे, आनंदाशी संबंधित आहे, साधा सोपा हिशोब आहे. ओके, नेक्स्ट, पुढे किती पार्टीसाठी किती शॉपिंग, हा किती पार्टीसाठी, आता तर मला त्यातलं काय कळायचं नाही बघा ते शॉपिंग बिपिंग, मला किराणा माल ना आणायचा ना माहिती, मी माझे ड्रेस नाही आणि तर बाकीच्यांचं तर काय, त्याच्यामुळे शॉपिंग आपल्या लाईफमध्येच नाही. पुढे बघा, बालकांच्या नैसर्गिक प्रवृत्तीचे उदात्तीकरण, मी म्हणलो होतो ना प्रशिक्षण किंवा त्याला उदात्तीकरण म्हणतात, तर त्या संदर्भातचा प्रश्न आहे. आणि आता फसले होते तुम्ही, करणे म्हणजे काय, तर प्रवृत्ती दाबून टाकणे नाही, प्रवृत्तीला सामाजिक प्रतिष्ठान देणे बरोबरच, प्रवृत्तीकडे दुर्लक्ष करणे नाही, शिक्षा करणे नाही. ऑप्शन नंबर दोन उत्तरे, प्रवृत्तीला सामाजिक प्रतिष्ठा देणे किंवा शारीरिक पातळीवरून आपल्या प्रवृत्तीला वैचारिक पातळीवर आणणे, समाजमान्य पद्धतीनं ती प्रवृत्ती करणे, असा त्याचा अर्थ होतो उदात्तीकरणाचा. ऑप्शन नंबर दोन उत्तरे, पर्याय क्रमांक दोन उत्तरे पहा. ओके, चला दहा वाजले आणि बरोबर आपले प्रश्न सुद्धा संपले. अशा रीतीनं ह्या या टॉपिकचे अजून काही प्रश्न बाकी आहेत जरा जास्त काठिण्य पातळीचे, ते आपण उद्याच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत. ज्यांना कोणाला टॉपिक टेस्ट सिरीज घ्यायची असेल उद्या जॉईन करू शकता. टोटल बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्राचा कोर्स सुद्धा आत्ता सुरू झालेला आहे. जो कोर्स तुम्हाला जॉईन करायचा असेल आपल्या शेळके मास्टरमाइंड अकॅडमी ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही जॉईन करू शकता. चला आजच्या लेक्चरमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद. थोड्याच वेळामध्ये गणित बुद्धिमत्तेचे आपल्या शेळके मास्टरमाइंड अकॅडमी ॲप्लिकेशनमध्ये लेक्चर सुरू होईल. Thank you, thank you very much. म्हणून तुम्ही मध्ये मध्ये जोक करताय, हा हसत जावा आनंद.